हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे पालकपुरी. मी पालकपुरी बनवणार आहे. 5-10 मिनिटाचा नाश्ता तयार, रेडी. हे बघा रेसिपीची सामग्री बघूया चला. या पद्धतीने पालक कापून घ्यायची, याला मिक्सरमध्ये घालायचं, बारीक करून छान मस्त नाश्ता. पालक धुवून घेतलेली होती तरी पण हे कापून घेतलेली आहे. पुन्हा याला एक वेळा धुवून घेणार आहे, कारण पालेभाज्या जास्तच धुवून घ्यायच्या. धुतलेली आहे, आता मिक्सरमधून काढणार. बघा बारीक झालेला आहे. आता हे पॉटमध्ये काढलेलं आहे. हे एक गड्डी पालक घेतलेला आहे मी, धुवून स्वच्छ कापून मिक्सर पॉटमधून काढलेला आहे. यामध्ये आता जसा चपातीला आटा मळतो आपण त्या पद्धतीनेच मळायचं. एक वाटी बेसन घालत आहे, कारण ते कुरकुरीत पुरी यावं. 2 वाटी आटा आणि 1 वाटी बेसन घातलं तरी पण आटा लागणार म्हणताना. 1 चम्मच ओवा घातलेला आहे, हिंदी लसूण जिरा अद्रकचा पेस्ट 1 चम्मच, हिरव्या मिरचीचा पेस्ट मोठा चम्मच 1 घातलेला आहे आणि 2 चम्मच तीळ घातलेले आहे. तिळानी टेस्ट अधिकच लागते, खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तीळ घातले पण छान दिसते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कलरसाठी हळद घातलेली आहे, थोडं धने पावडर 1 चम्मच या चम्मचनी, लाल मिरची पावडर अर्धा चम्मच, कारण हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ठेवलेली आहे, कढाई गरम होत आहे. चला आता यामध्ये तेल घालूया. यामध्ये एवढं तेल घातलेलं आहे, एवढी लाटी घेतलेली आहे. याची आता पुरी बनवूया. असं लाटून घ्यायचं पातळ पातळ. हे चिपकावं नाही म्हणून मी पीठ लावलेलं आहे, तेल पण लावू शकतो आपण. मी गव्हाचं पीठ लावलेलं आहे.
काही मुलं पालक भाजी नाही खात, टिफिनवर द्यायची, मुलांना टिफिनवर छान असते. छान अशी गोल लाटून घ्यायची, मस्त ही गोल झालेली आहे. याचप्रमाणे आपण सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या. बघा तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पुरी घातलेली आहे. मस्त छान टेस्टी पुरी, तिखट खारट. नक्की रेसिपी बघा आणि बनवून मुलांना टिफिनवर आणि तुमचा पण नाश्त्याला खूप मस्त आहे. झटपट कमी सामग्रीमध्ये रेसिपी. पुरीला किती मस्त कलर आलेला आहे. आता काढून घेऊया. त्याला आडवी करायचं म्हणजे तेल पुरीला चिपकून नाही राहत, पुरीचं तेल निघून येते. पातळ केली म्हणजे कुरकुरीत बेसन त्याचसाठी घालायचं असते का पुरी कुरकुरीत व्हावं. बेस्ट नाश्ता पालकपुरीचा. डिश तयार झालेली आहे. बघा कुरकुरीत मस्त पुऱ्या क्रंची क्रंची, हे बघा क्रंची झालेलं आहे, मस्त टेस्ट पण मस्त आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा, पूर्णपणे बघा, त्याच वेळेस रेसिपी तुम्हाला कळेल. धन्यवाद.